विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रायगड किल्ल्याची सफर करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज. किल्ले शिवनेरीहून सुरू झालेला हा धगधगता इतिहास शेवटी रायगडापर्यंत येऊन थांबला. चला आता आपण अधिक माहिती घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठ्या दूरदृष्टीने रायगड किल्ल्याची राजधानीसाठी निवड का केली या संदर्भात सभासद लिहितो. राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे दीड गाव उंच, पर्जन्यकाळी कडियावरती गवत उगवत नाही आणि धोंडा थोटका दौलताबादचे दशगुणी गड उंच असे देखून बहुत संतुष्ट झाले आणि बोलिले तख्तास जागा गड हाच करावा. तख्त, तख्त म्हणजे सिंहासन म्हणजेच राजधानी आणि समुद्रसपाटीपासून 2900 फूट उंच असणारा आणि 1435 पायऱ्या असणारा किल्ला आता आपण पाहू.
कदम मस्ते कदम मस्ते कदम. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. राज्यरक्षक संभाजी महाराज की जय. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा
विद्यार्थी मित्रांनो, घोषणा झाली तो आहे चित्त दरवाजा. चित्त दरवाजाने आपण जाणार नसून आपण जाणार आहोत ऐतिहासिक नाणे दरवाजानं, कारण चित्त दरवाजाचे अवशेष पूर्वी काही नव्हते, तो आता इथून रस्ता तयार केलेला आहे. आपण जाऊयात मूळ मार्गाने म्हणजेच नाणे दरवाजाने. तर हा नाणे दरवाजा खूप ऐतिहासिक आहे. याच मार्गाने पूर्वी राबता असायचा. शिवराज्याभिषेकावेळी हेनरी ऑक्झिडन हा इंग्रज अधिकारी याच मार्गाने किल्ल्यावर पोहोचला होता आणि त्याने जाताना अनेक प्रश्न उपस्थित केले होते. त्याची उत्तरे आपण वरती घेणारच आहोत. हा किल्ला मूळतः 11व्या शतकात शिलाहार राजा यांनी बांधला असावा. त्यानंतर या किल्ल्यावर बहमनी सल्तनत आणि यादव यांनी काही काळ राज्य केले असावे. 1470मध्ये अहमदनगरच्या निजामशहाने हा किल्ला त्यांच्याकडून जिंकून घेतला. त्यानंतर पुन्हा 16व्या शतकात विजापूरच्या आदिलशहाने हा किल्ला ताब्यात घेतला, म्हणजेच शहाजीराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही सारी तटबंदी, बुरुज, हे मनोरे यासाठी दगड कुठून आणलेले असेल, हे घडीव कोरीव दगड आणले कुठून असतील? परंतु याचे नियोजन छत्रपती शिवरायांनी अगोदरच लावून ठेवले होते, कारण त्यांनी अगोदरच गडावर पाण्याची व्यवस्था म्हणून 84 टाक्या आणि 11 तळी खोदून घेतली होती आणि तोच दगड त्यांनी किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरला होता. हेनरी ऑक्झिडेन जेव्हा छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला आला होता त्याच वेळेस त्यानं प्रश्न उपस्थित केला होता, इथं माणसाला साधं चालताही येत नाही आणि हत्ती कुठून आणले आहेत? तर त्याची व्यवस्था छत्रपती शिवरायांनी पूर्वीच करून ठेवली होती.
लहान हत्तीची पिल्लेच त्यांनी किल्ल्यावर आणून ठेवली होती, कारण त्यांना माहीत होतं भविष्यात आपण इथं राज्याभिषेक करून घेणार आहोत म्हणून. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण महादरवाजाकडे जाऊयात.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा विजय असो!
विद्यार्थी मित्रांनो, हा आहे महादरवाजा, रायगडाचे मुख्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूला कमळाचे चित्र आहेत, म्हणजे ही समृद्धी दर्शवते. त्याचबरोबर वरती हत्ती आहे आणि हत्तीपेक्षा एक मोठा प्राणी आहे. म्हणजे याचा अर्थ असा की हत्ती म्हणजे मुघलशाही आणि त्यापेक्षा मोठा जो प्राणी आहे तो म्हणजे मराठीशाही, असा त्याचा अर्थ. इथून पुढं आलं की आपल्याला दिसते शिरकाई देवीचे मंदिर. शिरकाई देवी ही किल्ल्यावरची मुख्य देवता. त्यानंतर आपल्याला दिसतो हत्ती तलाव. हत्ती तलाव म्हणजे किल्ल्यावर आणलेल्या हत्तींसाठी पिण्याच्या पाण्याची सोय आणि त्यांच्या आंघोळीची सोय म्हणून बांधला गेलेला असावा. तिथून पुढं आलं की आपल्याला दिसतो होळीचा माळ. पूर्वी या ठिकाणी होळी खेळली जायची आणि होळी खेळल्यामुळे त्याचं नाव होळीचा माळ असं पडले आहे. सर्वप्रथम ही मूर्ती शिवराय ज्या सिंहासनावर बसायचे तिथे ठेवण्यासाठी आणली होती, परंतु सदर मूर्तीमध्ये पायात चप्पल असल्याकारणाने ती मूर्ती तिथे ठेवण्यात आलेली नाही, कारण की छत्रपती शिवराय कधीही पायात चप्पल असताना सिंहासनावर बसले नाहीत. त्यानंतर आपल्याला पुढे दिसतो तो म्हणजे टकमक टोक, रायगड किल्ल्यावरील एक शिक्षेचा ठिकाण. समोरच आपल्याला दिसते भली मोठी बाजारपेठ. भरभक्कम काळ्या दगडात बांधलेली ही बाजारपेठ. ही इतकी उंच कशी, तर पूर्वी व्यापार घोड्यावर केला जायचा. ग्राहक घोड्यावर यायचे आणि खरेदी करायचे. ही त्या काळची एक आंतरराष्ट्रीय बाजारपेठच म्हणायला हरकत नाही. आणि हिच्या पायऱ्यासुद्धा आतमध्ये आहेत, आजसारखं अतिक्रमण केलेलं सुद्धा नाही. पायऱ्यासुद्धा आतमध्ये आहेत, एका रेषेत आहेत. हे एक वैशिष्ट्यच आहे. विद्यार्थी मित्रांनो, बाजारपेठेमध्ये पहिल्या भागात दुकान असे, या मधल्या भागात गोडाऊन असे आणि हा जो शेवटचा भाग आहे या शेवटच्या भागामध्ये राहण्यासाठी जागा असे. जी सातवी बाजारपेठेमधली खोली आहे त्यावर हे नागाचे चित्र आहे. नागाप्पा शेट्टी हे व्यापाऱ्याचे हे चिन्ह आहे. विद्यार्थी मित्रांनो, थोडं पुढं चालत गेलं की येथे जगदीश्वराचे मंदिर. छत्रपती शिवाजी महाराज नित्यनियमाने ज्या जगदीश्वराची पूजा करायचे ते जगदीश्वराचे मंदिर. आपणही तिथे जाऊन नतमस्तक होऊ आणि पुढील माहिती घेऊ. मित्रांनो, मंदिराच्या बाहेर आले की आपल्याला दिसते छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी.
3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा इथेच रायगडावर मृत्यू झाला आणि तिथे त्यांची समाधी बांधली गेली. या समाधीस आपण नतमस्तक होऊ आणि पुढील माहिती घेण्यासाठी समोर जाऊ. दरवाजाच्या उजव्या बाजूस आपल्याला एक सुंदर असा शिलालेख दिसतो. त्याचा थोडक्यात अर्थ पुढीलप्रमाणे आहे. सर्व जगाला आनंददायी असा हा जगदीश्वराचा प्रसाद श्रीमंत छत्रपती शिवाजी राजांच्या आज्ञेने शके 1596मध्ये आनंदधाम संवत्सर चालू असताना सुमुहूर्त निर्माण केला. या रायगडावर हिरोजी नावाच्या शिल्पकाराने विहिरी, तळी, बागा, रस्ते, स्तंभ, गजशाळा, राजगृहे अशी उभारणी केली. ती चंद्रसूर्य असेपर्यंत खुशाल नांदो असा त्याचा अर्थ होतो. बाहेर पडताना आपल्याला पायरीवर एक शिलालेख दिसतो. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. या किल्ल्याचे अभियंता म्हणजे त्या काळचे इंजिनियर हिरोजी इंदलकर होते. हिरोजींनी हा किल्ला बांधला. छत्रपती शिवरायांच्या आज्ञेने जे जे लागेल ते ते त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. किल्ला बांधण्यासाठी पैसे कमी पडले त्यावेळेस त्यांनी स्वतःचं घरदार, शेती विकून किल्ल्याचे बांधकाम पूर्ण केले. किल्ला बांधून पूर्ण झाला. छत्रपती शिवरायांना आनंद झाला. जशा त्यांच्या संकल्पनेत किल्ला होता तसाच बांधला होता. त्यावेळी त्यांनी हिरोजींना विचारले, सांगा हिरोजी, काय तुम्हाला बक्षीस देऊ? त्यावेळेस हिरोजी इंदुलकर म्हणाले, नाही राजे, मला बक्षीस वगैरे काय नको, तर या मंदिराच्या एका पायरीवर माझं नाव कोरण्याची मला आज्ञा द्या, एवढंच. ज्या ज्या वेळेस तुम्ही या मंदिरात याल त्या त्यावेळेस तुमच्या पायाची धूळ माझ्या मस्तकी लागेल. काय ती स्वामीनिष्ठा असेल, तुम्ही लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, हा आहे नगारखाना. सिंहासनासमोरचा जो भव्य प्रवेशद्वार दिसतो तो नगारखाना. हे बालेकिल्ल्याचे प्रमुख प्रवेशद्वार आहे. नगारखान्यातून पायऱ्यावर चढून गेले की माणूस किल्ल्यावरील सर्वाधिक उंचीवर पोहोचतो, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, हे आहे छत्रपती शिवरायांचा राजदरबार, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासन. 32 मन सोन्याचे सिंहासन याच ठिकाणी होते, तेच हे ठिकाण. इथं आपण एकदा नतमस्तक होऊ आणि पुढील किल्ल्याची माहिती घेण्यास सज्ज होऊ. सिंहासनाच्या पाठीमागे आले की आपल्याला ही जागा दिसते. ही जागा छत्रपती शिवाजी महाराजांच्या निवासस्थानाची आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला होता. ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे. हे पाहून आपण आता पुढे जाऊया. हा संपूर्ण आहे बालेकिल्ल्याचा परिसर. हे जे सगळं दगडी बांधकाम दिसत आहे ते शिवछत्रपतींच्या काळातलं आहे आणि जे विटांचं बांधकाम दिसत आहे ते पेशवेकालीन आहे. हा संपूर्ण राजवाडा पूर्वी राहता होता. यावरती पूर्ण सागवानी छत होते. हे आहेत मिनार. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज लढाई जिंकून आले की दिव्या पंत्यांनी हा भाग उजळून जायचा.
त्यानंतर इथे सचिवालय होते आणि हा सर्व मंत्र्यांनी परिसर गजबजलेला असायचा. त्यानंतर हा संपूर्ण परिसर आहे तो बालेकिल्ल्याचा भाग आहे. याच परिसरात छत्रपती शिवाजी महाराज आपल्या गुप्त बैठका घ्यायचे आणि इतर बोलणीही करत असायचे. हा महत्त्वाचा भाग आपण समजून घेऊयात आणि पुढील माहितीसाठी आपण पुढे जाऊयात. मित्रांनो, हा आहे खलबतखाना, चेंबर ऑफ सिक्रेट डिस्कशन. हा एक खलबत करण्याचं ठिकाण आहे. तुम्हाला आतमध्ये जाणं शक्य नाही, त्यामुळे मी तुम्हाला बनवून व्हिडिओ दाखवतो. इथून 11 पायऱ्या उतरून आतमध्ये गेल्याच्यानंतर एक अंधारी खोली आहे. 8 बाय 12 आकाराची असलेली खोली. या खोलीत, अंधाऱ्या खोलीत छत्रपती शिवराय व स्वराज्याचे हेरप्रमुख बहिर्जी नाईक इथं गुप्त बैठकी करायचे, योजना आखायचे. ही एक महत्त्वाची खोली आहे, हे आपण लक्षात घेतले पाहिजे.
गुडी.
हे बघा, हे आहे टाकसाळ, इंग्रजीमध्ये मिंट. टाकसाळ, टाकसाळ म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जिथं पैसा छापला जायचा, ठीक आहे, जिथं मोहरा असतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली जी नाणी असतील ती काय केली जायची, इथं तयार केली जायची. त्या ठिकाणाला टाकसाळ आहे. आणि याच्या आतमध्ये ही जी खोली दिसते, ही खोली आणि हा जो खालचा भाग आहे सगळा, यामध्ये काय केलं जायचं, तो पैसा किंवा मुद्रा छापल्या जायच्या. विद्यार्थी मित्रांनो, थोडं पुढं चालत आलं की आपल्याला दिसतो हा पालखी दरवाजा. याच दरवाजाने छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्यावर प्रवेश करायचे. त्याचबरोबर किल्ल्यावरील इतर अधिकारीही याच दरवाजाने किल्ल्यावर प्रवेश करायचे. ही एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. खाली उतरलं की आपल्याला दिसतो गंगासागर तलाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी ज्या 7 नद्यांचे आणि समुद्राचे पाणी आणले होते ते पाणी याच तलावात टाकले गेले. त्याही काळी या तलावात वर्षभर पुरेल इतका पाणीसाठा उपलब्ध असायचा आणि आजही या तलावात वर्षभर पुरेल इतका पाणीसाठा उपलब्ध असतो. हीच आहे दूरदृष्टी. त्याचबरोबर पुढे चालत आलं की आपल्याला दिसतो हा राणीवसा. राणीवसा म्हणजे राण्यांचा महल. छत्रपती शिवरायांना 8 राण्या होत्या, परंतु रायगडावर 6 राण्यांचे महल आहेत. 2 राण्यांचे महल का नाहीत त्याची कारण आहेत. ज्या सईबाई होत्या म्हणजे छत्रपती संभाजी राजांची आई, या राजगडावर असताना 1659मध्ये छत्रपती संभाजीराजे 2 वर्षाचे असतानाच मृत्युमुखी पडल्या. त्याचबरोबर रायगडच्या पायथ्याशी पाचाड्या गावी जिजामातांना गडावरचं हवामान सहन होत नव्हतं, त्या कारणामुळे त्यांना खालीच पाचाड ठिकाणी एक वाडा बांधून दिला होता. त्यांच्या सेवेसाठी पुतळाबाई या तिथं सेवेकरी म्हणून ठेवले होत्या. तर ज्या छत्रपती शिवरायांच्या 8 राण्या होत्या त्यांची नावे सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, गुणवंताबाई, सकवरबाई, काशीबाई, सगुणाबाई आणि लक्ष्मीबाई अशी त्यांची नावे आहेत. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची.
तर मुलांनो, हे जे दिसतेत ना तुम्हाला, हे काय आहेत? शिवरायांच्या काळातले काय आहेत? हे शौचालय आहेत. काय आहेत? शौचालय आहेत. तुम्ही पहा, शिवरायांच्या काळात, त्या काळात काय केलं होतं त्यांनी? रायगड किल्ल्यावरती शौचालय बनवलेले होते. पुढे चालत आलं की आपल्याला दिसते छत्रपती शिवरायांनी जी प्रशासकीय पदे निर्माण केली होती, म्हणजे शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ, त्या अधिकाऱ्यांची निवासस्थाने. ते अधिकारी असे: मोरो त्रिंबक पिंगळे प्रधान, रामचंद्र निळकंठ मुजुमदार अमात्य, हंबीरराव मोहिते सेनापती, मोरेश्वर पंडितराव पंडितराव निराजी रावजी न्यायाधीश, अण्णाजी दत्तो सचिव, दत्ताजी त्रिंबक वाकनीस मंत्री, रामचंद्र त्रिंबक डबीर ही सुमंत. ही काही त्या अष्टप्रधान मंडळाची नावे आहेत. त्यांच्या राहण्याची व्यवस्था छत्रपती शिवरायांनी याच रायगड किल्ल्यावर केली होती. म्हणजे सर्व प्रशासन छत्रपती शिवरायांनी रायगड किल्ल्यावर ठेवले होते. हे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढे दिसते आपल्याला धान्याचे कोठार. गडावर धान्याचा मुबलक साठा उपलब्ध असावा त्यासाठी ही कोठार करून ठेवलेली आहेत, ते आत्ता आपणास पाहावयास मिळतात. त्यानंतर आपल्याला दिसतो तो मेना दरवाजा. मेना दरवाजातून राण्या टेहळणी करण्यासाठी किंवा फिरण्यासाठी किल्ल्यावरून थोडं खाली उतरत असत. विद्यार्थी मित्रांनो, याच किल्ल्यावर 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, ही गोष्ट लक्षात ठेवावी. विद्यार्थी मित्रांनो, आपण रायगडावरील काही प्रमुख घटना अभ्यासू. 11वे शतक रायगडावर यादवांची सत्ता होती. 12व्या शतकात पुन्हा यादवांची सत्ता होती. 13वे शतक राजगडावर पाळेगार विजयनगरचा अथवा अनागोंदीचा यांची सत्ता होती. त्यानंतर 1358मध्ये बहमनीची सत्ता प्रस्थापित झाली. इसवी सन 1400मध्ये गड निजामशाहीकडे शिर्के येथील देशमुखांकडे आला. त्यानंतर 1558मध्ये हा गट आदिलशाही, परंतु त्यावर प्रत्यक्ष ताबा चंद्रराव मोरेचा होता. एप्रिल 1656मध्ये शिवरायांनी हा रायगड म्हणजे रायरी, पूर्वीचा रायरी किल्ला जिंकून घेतला. इसवी सन 1670 पासून रायगडी महाराजांचे वास्तव्यास सुरुवात झाली. 29 मे 1678मध्ये रायगडावर शिवरायांची मुंज झाली. त्यानंतर 6 जून 1674 रोजी त्यांचा राज्याभिषेक झाला. 24 सप्टेंबर 1678मध्ये शिवरायांचा तांत्रिक राज्याभिषेक झाला. 7 मार्च 1680. त्यानंतर 3 एप्रिल 1680 शिवरायांचे महाप्रस्थान. 21 एप्रिल 1680मध्ये राजारामांचे मंचक्रोहण झाले. 18 जून 1680मध्ये संभाजीराजाच्या पन्हाळ्यावरून अवतरण झाले. 27 जून 1680मध्ये शिवाजी पत्नी पुतळाबाई सती गेली. त्यानंतर 20 जुलै 1680मध्ये संभाजीराजेचे मंचक्रोहण झाले. त्यानंतर 16 जानेवारी 1681मध्ये संभाजीराजेंचे विधियुक्त राज्याभिषेक झाला. 25 मार्च 1669मध्ये जुल्फिकार खानाचा रायगडास वेढा पडला. 5 एप्रिल 1689मध्ये राजारामाचे इथून पलायन झाले. 3 नोव्हेंबर 1689मध्ये रायगड मोगलांच्या हाती गेला. 8 जून 1733मध्ये रायगड पंतप्रतिनिधींनी ताब्यात घेतला. 18 मार्च 1773मध्ये रायगड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आला. सन 1816मध्ये रायगड इंग्रजांकडे गेला, परंतु लगेच त्याच्यावर ताबा मराठ्यांचा आला. 25 एप्रिल 1818मध्ये इंग्रजांचा रायगडाला वेढा पडला. 25 एप्रिल ते 4 मे 1818 खूप लढ्यावर इंग्रजांनी तोफांचा भडीमार केला. 6 मे 1818मध्ये पोटल्याच्या डोंगरावरून केलेल्या भडीमारामुळे दारुकोठार उद्ध्वस्त झाले. त्यानंतर 10 मे 1818मध्ये स्वातंत्र्य सूर्य मावळला तर होऊन गड इंग्रजांच्या ताब्यात गेला. ह्या काही रायगडवरील प्रमुख घटना आहेत, याचा तुम्ही अभ्यास करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.